नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. सांस्कृतिक भवना संदर्भात केलेल्या उपोषणकर्त्यांना अखेर न्याय मिळाला. बालाजीनगर लमाणतांडा येथील सांस्कृतिक भवन हे ग्रामपंचायतीच्या मालकीचे असताना ते समाजासाठी वापरता येत नव्हते. हे सांस्कृतिक भवन नागरिकांना वापरण्यासाठी खुले करावे या न्याय हक्काच्या मागणीसाठी एक फेब्रुवारीपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू होते. या उपोषणाला प्रहार संघटनेने पाठिंबा दिला होता. चार पाच दिवस झाले या उपोषणकर्त्यांना संबंधित अधिकारी भेटायला सुद्धा आले नाही. अखेर मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंचायत समितीचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पाटील साहेबांनी रीतसर पत्र देऊन पुढील कारवाई करण्यासाठी शिफारस दिली. त्यानंतर उपोषणकर्त्याला ज्यूस देऊन उपोषण संपवण्यात आले. यावेळी माननीय श्री सिद्धेश्वर अवताडे सरकार, प्रहार संघटनेचे माननीय श्री समाधान हेंबाडे, प्रहारचे श्री सिद्धराया माळी, माननीय श्री कोळी आणि बालाजीनगरमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा माणूस मरायला लागलाय आणि तुम्ही रजा टाकता, निघून जाताय.
हां. मग का मी माझं मी मी मेंबर हो का मी?
अहो, ही चुकीचं आहे तुमचं. हे बरोबर म्हणजे अधिकारी कशाला आले तुम्ही?
तिनं तुमच्या ऑफिस बशी जर राजाला ते माणूस काय करणार आहे? ज्या वेळेला तुमच्या मुख्यालयासमोर उपोषणाला माणूस बसलाय आणि तुम्ही रजेवर जाताय,
उपोषण करता त्याच्यावर तुम्ही काय करणार आहे?
आमचे अधिकारी आहेत ना.
अहो, अधिकारी काय बघते?
काय अधिकारी म्हणजे मुख्य मुख्यालय तुम्ही आहे नाही?
ते सहा महिने झाले, ती माणूस पेंडिंगवर पेंडिंग बसतोय,
हा.
हेडमास्तर नसल्यावर शिपाईला काय करायचं?
तुम्ही झोपा करताय. हा,
हेडमास्तर नसल्यावर शिपाईला काय करायचं?
मला ही तुमचं पडत नाही. तुम्ही काम चुकारपणा करू नका, नाहीतर जा राजीनामा द्या, निघून जावा. नवीन येईल कोणतरी इथं.
येणंच आहे नवीन.
हा, सरळ सरळ ते सहा सात दिवस झाले उपोषणला बसलाय हा बाप माणूस, विचार करत नाही.
तोटे अहो, माझ्या मी नसताना अधिकारी असतो नाही ना, तर तोट्याच अधिकारी हे बीड.
अहो, तुम्ही चालढकल करूच नका.
अहो, अधिकार अधिकाऱ्याचा विषय द्या सोडून. तुम्ही काल नाही साजरला भेट का दिली नाही सांगा मला.
आम्हाला तुम्ही या
मी
हा, पाच दिवसात भेट घेत दिली नाही.
उपोषण करताना काय भेट दिली नाही?
एक तारीख ते आज सात तारीख आहे. सात तारखेपासून तुम्ही का भेट दिली नाही?
मी भेट दिली यांना, भेट दिली पहिल्या
म्हणजे तुम्हाला आम्ही टीका
तुम्ही का भेट दिली नाही?
पहिल्या पहिल्या दिवशी भेट दिली.
करतो काय?
कार्यालयीन प्रमुख म्हणून तुम्ही का भेट दिली नाही तेवढं सांगा आम्हाला.
दुसऱ्या दिवशी मी भेट दिली त्यांना, चर्चा केली
कुणाला काय भेट
काय म्हणून दिली साहेब?
त्यांना.
दिली?
काय म्हणून?
हा, तुम्ही काय म्हणला?
आलं का अधिकारी तुझ्याकडं?
भेट दिली का आपण? भेट दिली का?
तुम्ही पण मला अर्जावर सही
तुम्ही का काल
भेट दिली ना,
करा फक्त एवढं सांगितलं.
एका दिवसात पाच अध्यक्ष
स्वतः भेट दिली.
ही
पाच मिनिटं
पाच वाजता जाताना बोललो.
भेट देत नाही, माणूस उपोषण करताय.
पाच मिनिटं म्हणत अख्खा दिवस घाललाय.
अध्यक्ष, माझ्या पण अर्जावर तुम्ही सही करा म्हणून एवढंच बोलणं झालेलं आहे. मा- माझ्या तब्येतीचं काय विचारपूस न करता ते माणूस ऑफिसमध्ये आलेले आहे.
लाज वाटायला पाहिजे, तुम्ही माणूस मरतोय तिथं.
हा
जरा हे करा.
हा
हे करा नाही, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा.
हा.
तुम माझ्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही.
उद्या करायला मी त्या उपोषणकर्त्याबरोबर दोन वेळा चर्चा केली, अध्यक्ष साहेबाबरोबर चर्चा आपण चर्चा केली. तिथं मी समक्ष सुद्धा भेटलो होतो त्यांना
मग तेच
साहेब जाताना
आणि
ना, मी नाही म्हणलं
सुट्टीवर घेऊन
त्यावेळेस तुम्हाला स्पष्ट
नाही.
जाताना बोल भेटलाय तुम्ही?
सांगितलं होतं की तुमच्याप्रमाणे मी कारवाई करतो, कारवाई करतो, मी तुम्ही उपोषणाला बसू नका. ही माझी त्याच वेळी विनंती.
अहो, कारवाई आठ महिने झाले तुम्ही करताय कारवाई.
एवढे दिवस झालं अर्ज करतो, का गेले?
आठ महिने झाले पत्र व्यवहार आहे तुमच्याकडे. आज एका दिवसात नव्ह, आठ महिने झाले पत्र व्यवहार आहे.
अहो साहेब, बसून पाच बसून.
बोलवा मुलांनी साहेबाला किती वर्ष झाले बाबा?
तुम्हाला सांगितलं
बसून पाच दिवस झालं, तुम्ही चौथ्या दिवशी सगळं कागद मागवला, तुम्ही कारवाई करा.
तुम्हाला मी काय सांगितलं?
सहा महिने झाला अर्ज करते तुमच्याकडे.
आणि आज सातवा दिवस आहे उपोषणाचा.
किती घेतले सांगा आम्हाला. सगळ्यांनी मिळून.
बरं सर, मी काल तुम्हाला फोन करतो सर, चौकशी चालू होती तेव्हा तुम्ही चौकशी करायला लागलो होता, पण तिथंच का थांबलं दिवसभर तुम्ही? रात्रभर तिथे आलंच नाही इकडं.
अहो, मी आजारी, मी मी रजेवर आहे हो, मी मी
आमचे गाव शंभर दोनशे लोक होते इथं. साहेब
साहेब फोन
रजेवर असताना तुमच्यासाठी मी आलोय
सगळे गावकरी गावात
मग
तुम्हाला तिथं.
सगळे गावकरी आले आले तर काल उन्हामध्ये तापले होते तरी यांना आलं नाही साहेब.
तुम्ही रजेवर आहे तर काय गेला तुम्ही त्या ठिकाणी? दोनशे लोक इथे होती. नाही, नाही, तुम्ही तुम्ही रजेवर आहे तर का गेला तुम्ही?
विषय तुम्ही नव्हता.
सील करायला
हा का गेला तेवढं सांगा.
का गेला? तुमचे अधिकारी नव्हते का दुसरे?
तुम्ही का गेला सील करायला मला सांगा.
नमस्ते.
हे तर उत्तर पाहिजे मला तुम्ही.
तिना तुम्ही सगळ्या सुद्धा येड्यात काढून सगळं हे चालू आहे का?
मी पहिल्या दिवशी, ज्या दिवशी आपलं आलं त्या
एक एक मिनिट
हेड बेसतो हेड बेसतो.
दिवशी मी सांगितलं होतं की चौकशी करून तुमचा अहवाल देतो आणि
साहेब, आता विषय संपवा हो, आठ पंधरा दिवसात आठ
खाली बसा, आज इथं बसायचं, खाली बसा.
तुमचा तुमच्या म्हणण्याप्रमाणे चौकशी करून.
जो पण अहवाल इथं बोलायचं नाही. बसा खाली, बसा इथं खाली सगळे, बाहेर निघायचं नाही.
ते बसा. बसा, हेड बेस.
तुम्ही बाहेर, तुम्ही बाहेर करा.
मी गटविकास अधिकारी शिवाजी पाटील. आता लमानतांडा येथील ग्रामस्थांनी आमच्या कार्यालयासमोर दिनांक एक तारखेपासून उपोषण चालू केलं होतं. एक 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 तारखेला उपोषण अं, चालू करत असताना त्यांनी एकोणतीस तारखेला लेखी दिलं. वास्तविक पाहता अं, दहा दिवस अगोदर उपोषणाची नोटीस देणं गरजेचं असता आ- आहे. तरी देखील आम्ही एक तारखेला त्यांच्या पत्राला, त्यांच्या उपोषण पत्राला, लेखी पत्राला आम्ही उत्तर देऊन त्याबाबत चौकशी, सविस्तर चौकशी केली आहे. चौकशी समिती नेमलेली आहे. चौकशी समिती नेमून चौकशी समितीला दहा दिवसात अहवाल मागणी केलेला आहे. दहा दिवसानंतर शंभर टक्के कारवाई करायची आम्ही त्यांना पत्र, लेखी पत्र दिलं होतं. तथापि त्या उपोषणकर्त्यांनी सदरचे पत्र घेतले नाही. तरी देखील आम्ही नंतर तदनंतर विस्तार अधिकारी पंचायत गेले. स्वतः मी स्वतः गटविकास अधिकारी या नात्याने मी स्वतः उपोषणकर्त्याची चर्चा केली, भेट घेतली त्यांची, सविस्तर चर्चा केली, त्यांना समजून सांगितलं, तर देखील त्यांनी घेतले नाही. आता सध्या स्थिती अशी आहे की समिती तिथं जाऊन सविस्तर चौकशी केलेली आहे. समिती समितीनं तिथलं अं, सभामंडप, अं, सांस्कृतिक भवन जे होतं ते अं, सील केलेलं आहे. त्यामुळं सध्या ती म, इमारत ग्रामपंचायत ताब्यात दिलेली आहे. आता चौकशी समितीचा अहवाल द- दोन दिवसात, तीन दिवसात क- प्राप्त होईल, सात दिवसात प्राप्त होईल. सात दिवसात प्राप्त झाल्यानंतर सविस्तर चौकशी अहवाल, पारदर्शकपणे चौकशी अहवाल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात येईल. पुढील योग्य कारवाई जिल्हा परिषद करेल.
आमच्या बालाजीनगरचे जे सांस्कृतिक भवनावर अतिक्रमण झालं त्याच्या सर्वात आधी ज्या न्यूज चॅनलनं आवाज उठवला तो आहे R B N news Marathi. त्याचे संस्थापक श्री रजाकभाई मुजावर साहेब यांचा यांना मी माझी व्यथा सांगितली असता त्यांनी म्हटलं पुढचा कोणी असू दे मी बघणार नाही आणि संजू तुला न्याय द्यायचं काम करणार.
आणि निस्वार्थपणे त्यांनी माझ्या पाठीशी उभे राहिले व त्यांना मी सगळी कागदपत्र दाखवली आणि आमची गा गावाची व्यथा सांगितली. त्यांनी म्हणले, मी स्वच्छपणे काम करणार व कोणाच्याही धमकीला न घाबरता मी तुम्हाला तुमच्या गावाला न्याय द्यायचं काम करणार असं मला आश्वासन देऊन आणि आमची न्यूज तुमच्या गावाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही असं मला आश्वासन देऊन त्यांनी आम्हाला आमच्या गावाला त्याच्या चॅनलनी न्याय देण्याचं जे काम केलं आहे त्याबद्दल आमचे सर्व बालाजीनगरचे नागरिक त्यांचं खूप खूप बालाजीनगरच्या नागरिकांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आमचे प्रहार संघटनेचे तालुका उपाध्यक्ष व प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष माननीय हेंबाडे साहेब व जिल्हा उपाध्यक्ष माननीय माळी साहेब व आमचे मंगळवेढा तालुक्याचे सरकार सिद्धू अवताडे साहेब यांनी व शरद कोळी साहेब शिवसेना उपनेता यांनी सहभाग घेतला. यांचाही सर्व बालाजीनगरच्या नागरिकांच्या वतीने खूप खूप मनस्व आभार मानतो व अशीच तुमची स्वच्छ मनाने कुठल्याही गावाची असो, असंच सगळ्या गावांना काय झालं असेल अन्याय तर तुम्ही मदत करावं आणि गोरगरिबाच्या पाठीशी तुम्ही उभं राहावं, हेच मी आज बालाजीनगरच्या नागरिकांच्या वतीनं सांगू इच्छितो. धन्यवाद, सगळ्यांचा आभार.
मुक्त अध्यक्ष असून गावामध्ये जे आता म्हणजे ते उपोषण वगैरे झालेलं आहे, त्या उपोषण आता संपुष्टात येऊ आलेलं आहे आणि ज्या ज्या मुलांच्या मागण्या होत्या त्या मान्य करून आणि ह्याच्या पुढं ग्रामस्थ ग्रामपंचायतीकडनं जे सहकार्य पाहिजे आहे त्यांना ग्रामसभा वगैरे काय घ्यायची आहे त्याचं ग्रामसभेचे नोटीस काढून ग्रामसभा लवकर घेऊन हा विषय लवकर मिटवण्यात येईल. धन्यवाद.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.